रामनवमीनिमित्त देशभरात आनंदमय वातावरण साजरे होत असताना ठाण्यातील हजुरी परिसरात हिंदू मुस्लिम एकता दिसून आली. ठाण्यातील हजुरी परिसरातून रामनवमीच्या मिरवणुकीकरिता मुस्लिम संघटनेच्या लब्बैक फाउंडेशनतर्फे परवानगी मागण्यात आली. या दरम्यान पोलिसांनीही अटी व शर्तींसह ही परवानगी मान्य केली. एकीकडे देशभरात हिंदू मुस्लिम एकता वाढत असतानाच ठाण्यातील हजुरी परिसरात लब्बैक फाउंडेशनच्या वतीने रामनवमीच्या कार्यक्रमाची परवानगी मुस्लिम संस्थेच्या लेटरहेडवरती काढण्यात आली. देशभरात अनेक ठिकाणी हिंदू मुस्लिम एकतेचे संदेश दिले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यातही लब्बैक फाउंडेशन अनेक हिंदू मुस्लिम कार्यक्रम दरवेळेस साजरी करत असते. त्याचाच एक भाग म्हणून यंदा रामनवमीच्या मिरवणुकीसंदर्भात तसेच कार्यक्रमाची परवानगी ही लब्बैक फाउंडेशनच्या लेटरहेडवरती मागण्यात आली. पोलिसांनीही आचारसंहिता असल्याकारणाने अटी व शर्तीसह ही मागणी मान्य करत त्यांना परवानगी दिली. या मिरवणुकीमध्ये लब्बैक फाउंडेशनचे स्वयंसेवक कार्ड कार्यकर्त्यांनी वापरले होते. तसेच या कार्यक्रमाची परवानगी आरती खारकर या भगिनींनी मागितली असता लब्बैक फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अकबर सय्यद यांनी कोणताही विचार न करता या परवानगीसाठी पोलिसांकडे पत्रव्यवहार केला. तसेच पोलिसांनी अटी शर्तीसह या कार्यक्रमाला परवानगी दिली. या कार्यक्रमादरम्यान लब्बैक फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अकबर सय्यद यांचाही सत्कार करण्यात आला.
परमिशन जी काढली आहे ती अकबर सय्यद भाईनी काढलेली आहे. त्यांनी खूप आम्हाला सपोर्ट केलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानते. ह्यांनी ज्यांनी ज्यांना आम्हाला घेऊन गेले, स्वतःच्या गाडीने घेऊन गेले, घेऊन आले, त्यांचे खूप खूप आभार. आता आमचे जे होते कार्यकर्ते ते तर कोणच आलं नाही, पण त्यांची परवानगी त्यांनी घेतली. पोलिसांनी पण खूप सपोर्ट केला आम्हाला. हे आमचा पहिला वर्ष आहे, पुढे पण आम्ही असंच काढत राहणार, फक्त सगळ्यांचे सहभागी असले तेव्हा. यावेळी पहिल्यांची म्हणजे ही पहिलंच वर्ष होता, तर हे सगळे आमचे नागरिक लोक आहेत, हे लोकांनी पण खूप सहभागी केला आम्हाला. आता पुढच्या वर्षी पण हा आशीर्वाद. आणि याच्यामध्ये असं काही नाही काही हिंदू पण आहे, मुसलमान पण आहे, आणि याच्यात कोणी पॉलिटिशियन नाहीये, मुसलमान सगळे सगळे एकत्र.
लता धारकर. आजची मिरवणूक काढली, पहिला वर्ष आहे. आम्ही सगळे इथं मुसलमान आहेत, बहीण भाऊ आहेत, मराठी आहेत, कोणी एकता आहे आमच्या सगळ्यामध्ये, कोणाचा हे नाहीये. एवढे पोलिसांनी बी आम्हाला सहकार्य केले, त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
सिंग नाव आहे. मी गौतमनगर हाजीवरनं हजेरी चौकपर्यंत काढलेली आहे. याच्यात सर्व सर्व धर्माचे लोक आहे आणि कोणाला काही जातवात नाही. सगळ्यांनी व्यवस्थित प्रेमाने हे केला. याच्या पुढच्या वर्षी, हा पहिला वर्ष आहे, याच्या पुढच्या वर्षी आम्ही अजून याच्यापेक्षा चांगलं करू ही आम्ही लोकांची अपेक्षा करतो.